नमस्कार, मी प्रोफेसर डॉक्टर Jayavant Ingale, अर्थशास्त्र विभाग प्रमुख, एन डी पाटील कॉलेज मलकापूर आणि अध्यक्ष, अर्थशास्त्र अभ्यास मंडळ, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. गांधींनी विविध पुस्तकं लिहिलेली आहेत आणि त्या पुस्तकात विविध विचार मांडलेले आहेत. या गांधी विचारावरती यूट्यूबवर शंभर व्याख्यानं देण्याचा संकल्प मी केलेला आहे. आजचं हे सदुसष्टावं व्याख्यान आहे. गांधींनी हिंद स्वराज्य नावाची एक पुस्तिका लिहिलेली आहे. त्या पुस्तिकेत वीस लेख आहेत. त्यातील अठरावा जो लेख आहे इंग्रजी भाषेतील शिक्षणाविषयी, त्या संदर्भात आजचं हे भाषण आहे. आपल्याला माहिती आहे की गांधी दक्षिण आफ्रिकेत अनेक वर्ष समाजकार्य करत होते. तिथल्या हिंदी भाषिकांना आणि जगभरातून आलेल्या वंचित लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम गांधी करत होते. एकोणीसशे आठमध्ये गांधी इंग्लंडहून दक्षिण आफ्रिकेत जहाजातून प्रवास करत होते. प्रवास खूप मोठा होता. या प्रवासाच्या काळात जहाजावर बसून प्रवासातच गांधींनी हिंद स्वराज्य नावाचं पुस्तक लिहून काढलं. त्या पुस्तकात वीस लेख आहेत. त्यापैकी अठराव्या लेखाची आपण चर्चा आज करतो आहोत. इंग्रजी भाषेत शिक्षण देण्याविषयी गांधींचे त्या काळात काय विचार होते हे आज आपण जाणून घेतो आहोत. गांधी असं म्हणतात, भारताचं जे दुःख आहे, म्हणजे भारतावरती ब्रिटिशांची जी जुलमी राजवट होती, हे संपूर्ण भारतीय लोकांचं, हिंदुस्थानी लोकांचं मोठं दुःख होतं. आणि ते असं म्हणतात की या दुःखावरती हिंसा हा उपाय नाही, त्यापेक्षा सर्वश्रेष्ठ हत्यार, शस्त्र म्हणजे सत्याग्रह हाच उपाय आहे. हे सांगण्यासाठी गांधींनी हिंद स्वराज्य नावाचं पुस्तक लिहिलं. गांधींनी हिंद स्वराज नावाच्या पुस्तिकेत जे विविध वीस लेख लिहिलेले आहेत त्या लेखांचा उद्देश गांधींनी सुरुवातीलाच सांगितलेला आहे. गांधी असं म्हणतात की समस्त हिंदी जनतेचं जे दुःख आहे, म्हणजे हिंदुस्थानवरती ब्रिटिशांची जी जुलमी राजवट आहे, ती राजवट हिंसा करूनच, शस्त्रबळाच्या साह्यानंच नष्ट होईल असा जो विश्वास हिंदी जनतेला वाटतो तो चुकीचा आहे. हे दाखवून देण्यासाठी गांधींनी हे पुस्तक लिहिलेलं आहे.
भारतावर असलेली ब्रिटिशांची जुलमी राजवट हे भारताचं, भारतवासियांचं मोठं दुःख होतं. त्या काळात एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी हिंदुस्थान असा शब्द वापरला जात होता. भारत, भारतवासीय असा शब्द वापरला जात नव्हता. शस्त्रबळानं, हिंसेनं आपण हे दुःख दूर करू शकतो, म्हणजे ब्रिटिशांची राजवट उलथवून टाकू शकतो असा विचार मांडणाऱ्यांना गांधींचा विरोध होता. आणि त्यासाठी गांधी असं म्हणतात की आपली गुलामी नष्ट करण्यासाठी स्वभाषेतच शिक्षण दिलं पाहिजे. ते असं म्हणतात की श्रीमंत सयाजीराव गायकवाड महाराज यांनी बडोदा संस्थानामध्ये सर्वांना सक्तीचं आणि मोफत जे शिक्षण सुरू केलेलं आहे ते निश्चितच चांगलं आहे, त्यांचा हेतू निर्मळ आहे आणि म्हणून त्यांना धन्यवाद दिलेच पाहिजे. त्यावेळचे तत्कालीन संस्थानिक श्रीमंत सयाजीराव गायकवाड यांनी आपल्या बडोदा संस्थानामध्ये आपल्या प्रजेला सक्तीचं मोफत शिक्षण सुरू केलेलं होतं आणि त्याची चर्चा संपूर्ण हिंदुस्थानभर सुरू होती. ही चर्चा गांधींच्या सुद्धा कानावर आली आणि गांधींनी सयाजीराव गायकवाड महाराजांचं मोठं कौतुक केलेलं होतं. त्यांचा हा विचार अतिशय चांगला आहे, निर्मळ आहे असं म्हटलेलं होतं. गांधींना शिक्षण म्हणजे अक्षरज्ञान एवढाच अर्थ अभिप्रेत नव्हता. त्या काळामध्ये आजही शिक्षण म्हणजे फक्त अक्षरज्ञान असाच अर्थ घेतला जातो. गांधी असं म्हणतात, शिक्षणाचा अर्थ अक्षरज्ञान एवढाच असेल तर ते एक साधनच होईल, साध्य होणार नाही. गांधी असं म्हणतात, शिक्षणाचा सदुपयोगही होतो आणि दुरुपयोग सुद्धा होतो. गांधींनी आपला अनुभव असा सांगितलेला आहे की अक्षरज्ञानाचा म्हणजेच शिक्षणाचा सदुपयोग थोडीच माणसं करतात. पुष्कळ लोक अक्षरज्ञानाचा दुरुपयोगच करतात. ते असं म्हणतात की ज्या हत्यारानं शस्त्रक्रिया करून रुग्णाला बरं करता येतं त्याच हत्यारानं त्याचा जीवसुद्धा घेता येतो. तसंच अक्षरज्ञानाचं आहे. गांधी असं म्हणतात की लोकांना लिहायला, वाचायला आणि हिशेब करायला शिकवणं याला प्राथमिक शिक्षण असं म्हणतात.
गांधी असं म्हणतात, मी जरी प्राथमिक किंवा उच्च शिक्षण असं कोणतंही शिक्षण घेतलं नसतं तरी मी निरुपयोगी झालो असतो असं मी मानत नाही. त्यासाठी त्यांनी हिंदुस्थानातील तमाम शेतकऱ्यांचं उदाहरण दिलेलं आहे. ते असं म्हणतात, शेतकरी अशिक्षित अडाणी असूनसुद्धा चांगली शेती करतात, चांगलं जगतात, त्यांना कोणाशी कसं बोलायचं हे चांगलं समजतं. शिक्षण न घेतासुद्धा हे शेतकरी बांधव अतिशय चांगलं जगतात, चांगलं वागतात, चांगलं बोलतात असं गांधी म्हणतात. ते असं म्हणतात की अक्षरज्ञान म्हणजेच शिक्षण हे कोणत्याही स्थितीत वाईटच आहे असं माझं मत नाही. त्या ज्ञानाची आपण मूर्तीपूजा करू नये, ती आपली कामधेनू नाही असं गांधी म्हणतात. करोडो माणसांना इंग्रजी शिक्षण द्यायचं म्हणजे त्यांना गुलामगिरीत टाकण्यासारखंच आहे असं गांधी म्हणतात. इंग्रजी शिक्षणाबद्दल गांधींची फार परखड मत आहे. त्या काळामध्ये म्हणजे ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये जे इंग्रजी शिक्षण दिलं जात होतं त्या इंग्रजी शिक्षणामुळं गुलामगिरी वाढली असं गांधींचं म्हणणं होतं. आणि म्हणून इंग्रजी शिक्षण जर देशातल्या सर्व जनतेला दिलं तर ही सर्व जनता ब्रिटिशांची, इंग्रजी सत्तेची गुलाम होईल अशी भीती गांधींना वाटत होती. आणि म्हणून या देशातल्या करोडो लोकांना इंग्रजी शिक्षण देण्याला त्यांचा विरोध होता. गांधी असं म्हणतात, मेकॅलो की ज्यानं शिक्षणाचा पाया घातला या देशामध्ये, हिंदुस्थानमध्ये, तो गुलामगिरीचाच पाया होता. गांधी असं म्हणतात की मेकॅलेची जी शिक्षण पद्धती आपण स्वीकारली हिंदुस्थानमध्ये, ही शिक्षण पद्धती हिंदुस्थानला योग्यच नव्हती आणि त्यामुळं गुलामगिरी वाढली. त्यानं जो शिक्षण या ठिकाणी पाया घातला तो पाया हा गुलामगिरीचाच पाया होता. आपण स्वराज्याविषयी सुद्धा, स्वातंत्र्याविषयी सुद्धा परभाषेत बोलतो, इंग्रजीत बोलतो, ही किती दुःखाची गोष्ट आहे असं गांधी विचारतात. गांधी म्हणतात, ज्या शिक्षण पद्धती इंग्रजांनी टाकाऊ ठरवल्या त्या आपण डोक्यावर घेतल्या. या पद्धतीतील काही गोष्टीवर त्यांचेच विद्वान टीका करत असतात. यात अमुक चांगलं नाही, तमुक चांगलं नाही असं इंग्लंडमधले विद्वानच बोलत असतात. पण तरीसुद्धा आपण इंग्रजांची शिक्षण पद्धती स्वीकारतो, त्यानुसार आपण आपल्या मुलांना शिक्षण देतो, हे चांगलं नाही असं गांधी म्हणतात.
ते असं म्हणतात की इंग्लंडमधील शिक्षण पद्धती सारख्या बदलत असतात, पण आपण मात्र ज्या शिक्षण पद्धती इंग्रजांनी टाकाऊ ठरवल्या, बदलल्या, ज्या निरुपयोगी ठरवल्या, त्याच शिक्षण पद्धतीला चिकटून बसलो आहोत असं गांधी म्हणतात. गांधींनी या संदर्भात इंग्लंडमधलंच एक उदाहरण दिलेलं आहे. इंग्लंडमध्ये वेल्स नावाचा एक प्रदेश आहे आणि तिथल्या लोकांची भाषा आहे वेल्श भाषा. जसं आपल्या भारतामध्ये, हिंदुस्थानमध्ये कर्नाटक प्रांत आहे आणि कर्नाटकाची भाषा कन्नड आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, तामिळनाडूची भाषा तमिळ आहे, त्याप्रमाणे इंग्लंडमध्ये सुद्धा असा एक प्रदेश आहे की ज्याचं नाव वेल्स असं आहे आणि त्या वेल्स प्रदेशात राहणाऱ्या लोकांची भाषा ही वेल्श भाषा आहे. आणि गांधींनी असं दाखवून दिलं की तिथले जे वेल्स प्रदेशात राहणारे लोक आहेत हे लोकसुद्धा आपल्या भाषेविषयी जागरूक झालेले आहेत, आपल्या भाषेचा जीर्णोद्धार करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आणि वेल्स प्रदेशातील लोकांनी इंग्रजी भाषेऐवजी वेल्श भाषेचा आग्रह धरलेला आहे. आपल्या मुलांना ते वेल्श भाषा शिकवत आहेत, इंग्रजी भाषेऐवजी वेल्श भाषेत बोलत आहेत. आणि इंग्लंडचे अर्थमंत्रीसुद्धा वेल्स प्रदेशातले असून ते सुद्धा वेल्स भाषेचाच आग्रह धरत आहे. म्हणजे इंग्लंडमध्ये सुद्धा इंग्रजी भाषेला तिथल्या वेल्ससारख्या काही प्रदेशातल्या लोकांनी विरोध केलेला आहे आणि आपल्या प्रदेशातली जी भाषा आहे वेल्श भाषा, ती वेल्श भाषा तिचा जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न इंग्लंडमध्ये सुरू आहे. आणि मग आपण आपल्या भाषेत, स्वभाषेत, हिंदुस्थानी भाषेत, मग ती मराठी असेल, बंगाली असेल, संस्कृत असेल, हिंदी असेल, या भाषेत आपण का बोलू नये असं गांधी ठणकावून विचारतात. म्हणजे ज्या इंग्रजांची इंग्रजी भाषा आपण शिकतो, ज्या इंग्रजी भाषेबद्दल आपल्याला गर्व वाटतो, अभिमान वाटतो, ज्या इंग्रजी भाषेत आपल्याला शिकावंसं वाटतं, त्याच इंग्रजी भाषेला त्याच इंग्लंडमधील काही प्रदेशातले लोक विरोध करतात आणि आपली स्थानिक भाषा, आपली बोलीभाषा, आपल्या प्रदेशाची भाषा शिकतात, त्या भाषेत आपल्या मुलांना बोलायला शिकवतात. याकडं गांधींनी लक्ष वेधलेलं आहे. गांधी असं म्हणतात की आपण स्वभाषेत बोलत नाही, स्वभाषेत लिहित नाही, उलट इंग्रजीत बोलतो, इंग्रजीत पत्र लिहितो आणि ही पत्रसुद्धा चुकांनी भरलेली असतात. आम्ही उत्तमोत्तम विचार इंग्रजी भाषेत सांगतो. काँग्रेस पक्षाचं काम इंग्रजीत चालतं आणि देशातली चांगली वृत्तपत्रसुद्धा इंग्रजीतच आहेत.
गांधी असं म्हणतात, हे जर असंच चालू राहिलं, म्हणजे इंग्रजी भाषेचा उदो उदो असाच चालत राहिला, लोक इंग्रजी भाषेतच बोलू लागले, इंग्रजी भाषेतच लिहू लागले, इंग्रजी बोलणाऱ्यांची जाणणाऱ्यांची संख्या देशात वाढत राहिली, तर आपली पुढी जी पुढची पिढी आहे ती पिढी आपला तिरस्कार करील आणि त्यांचा शाप आपल्या आत्म्याला भावेल. गांधी असं म्हणतात की इंग्रजी शिक्षण घेऊन आपण आपल्या देशाला गुलाम बनवलेला आहे. ब्रिटिशांच्या काळात जवळजवळ एकशे पन्नास वर्ष भारतावरती ब्रिटिशांची राजवट होती. ब्रिटिशांच्या गुलामगिरीत एकशे पन्नास वर्षापेक्षा अधिक काळ आपण हिंदुस्थानी लोकांनी जीवन व्यतीत केलेलं आहे. आणि गांधी असं म्हणतात की इंग्रजी शिक्षण घेतल्यामुळंच आपण ब्रिटिशांचे गुलाम झालेलो आहोत. ब्रिटिशांची गुलाम होण्याची, हिंदुस्थान पारतंत्र्यात जाण्याची जी कारणं होती त्यापैकी एक कारण गांधींनी सांगितलेलं आहे. ते कारण म्हणजे आपण इंग्रजी भाषेत आपले सगळे व्यवहार करतो, इंग्रजी शिक्षण घेतो. ते असं म्हणतात की इंग्रजी शिक्षणानं केवळ आपण ब्रिटिशांचे गुलाम झालेलो नाही आहोत, तर इंग्रजी शिक्षणानं दंभ, द्वेष आणि जुलूम वाढत चाललेले आहे. इंग्रजी शिक्षणाचे हे भयंकर दुष्परिणाम गांधींनी स्पष्ट केलेले आहेत. ते असं म्हणतात, इंग्रजी जाणणाऱ्यांनी म्हणजे इंग्रजी शिकलेल्यांनी आपल्या लोकांना फसवण्यात, त्रास देण्यात काहीही कसर ठेवलेली नाही. म्हणजे इंग्रजी भाषेचा जो दुरुपयोग देशात चालू होता त्या काळामध्ये, त्याबद्दल निरीक्षण करून गांधींनी आपलं सहमत व्यक्त केलेलं आहे की हे जे काही लोक, मुठभर लोक इंग्रजी भाषा शिकलेले आहेत, त्या लोकांनी आपलं शोषणच केलेलं आहे. आपल्याच लोकांना फसवण्यामध्ये, त्रास देण्यामध्ये त्यांनी काहीही कसर ठेवलेली नाही. म्हणून गांधींचा इंग्रजी भाषेला, इंग्रजी भाषेत शिक्षणाला, इंग्रजी शिक्षणाला मोठा विरोध होता. इंग्रजी भाषेतील शिक्षणाला गांधींचा कडाडून विरोध होता. इंग्रजी भाषेचं समर्थन करणाऱ्यांना गांधी सांगतात, माझ्या देशात न्याय मिळवण्यासाठी मला इंग्रजी भाषा वापरावी लागते, हा काय थोडा जुलूम आहे. मी बॅरिस्टर झालो की माझ्या भाषेत बोलायचं नाही, इंग्रजीत बोलायचं. आणि मला स्वदेशी भाषा समजून घेण्यासाठी कुणाच्या तरी ट्रान्सलेटरची आवश्यकता भासावी, ही गुलामगिरीची पराकाष्ठा आहे असं गांधी म्हणतात. म्हणजे मी जेव्हा इंग्रजी शिक्षण घेतो किंवा बॅरिस्टर होतो तेव्हा मी इंग्रजीतच बोलतो, इंग्रजीतच बोललं पाहिजे आणि असं करणं ही गुलामगिरीची पराकाष्ठा आहे असं गांधी म्हणतात. ते असं म्हणतात की यामध्ये आपण स्वतःलाच दोष दिला पाहिजे, ब्रिटिशांचा दोष नाही, आपलाच दोष आहे. आपणच इंग्रजी भाषा शिकतो आणि आपल्या स्वभाषेला आपण कमी लेखतो, हा आपलाच दोष आहे असं गांधी म्हणतात. आता ज्यांनी इंग्रजी शिक्षण घेतलेलं आहे त्यांच्याबद्दल गांधी सांगतात, ज्यांनी असं इंग्रजी शिक्षण घेतलेलं आहे की जे निरुपयोगी आहे, ज्याचा दुरुपयोग केला जातो, ज्यामुळं आपण गुलामगिरीत खितपत पडलेलो आहोत, त्या लोकांनी म्हणजे ज्यांनी इंग्रजी शिक्षण घेतलेलं आहे त्यांनी त्याचा सदुपयोग करावा, दुरुपयोग करू नये. जे हिंदुस्थानी लोक इंग्रजी शिकले आहेत त्यांनी आपल्या मुलांना अगोदर नीती शिकवावी, नैतिकता शिकवावी, नीतिमत्तेचं शिक्षण द्यावं, त्यांना स्वभाषा शिकवावी, त्यांना हिंदुस्थानातील आणखी एखादी भाषा शिकवावी, हिंदुस्थानातील भाषा शिकवावी, म्हणजे तमिळ असेल, कन्नड असेल, बंगाली असेल, तमिळ असेल. आणि मुलं मोठी झाली म्हणजे त्यांना खुशाल इंग्रजी शिक्षण द्यावं. आणि ते कशासाठी द्यावं? इंग्रजी भाषेचं उच्चाटन करण्याच्या हेतूनं इंग्रजी भाषेचं शिक्षण द्यावं, पैसा मिळवण्याच्या हेतूनं इंग्रजी भाषेचं शिक्षण देऊ नये असं गांधी म्हणतात. म्हणजे ज्यांनी इंग्रजी भाषा शिकलेली आहे त्यांनी आपल्या मुलांना इंग्रजी भाषे शिकवू नये, इंग्रजी भाषेत शिक्षण देऊ नये, आपल्या हिंदुस्थानी भाषेतील कोणत्याही हिंदुस्थानी भाषेतून शिक्षण द्यावं असं गांधी म्हणतात. आपण जर इंग्लिश डिग्री घेतलीच नाही तर इंग्रज सत्ताधारी सावध होतील आणि आपल्याकडं लक्ष देतील असं गांधी म्हणतात. म्हणजे जो पण आपण इंग्रजी शिक्षण घेतो, इंग्रजी भाषेत शिक्षण घेतो, तोपर्यंत इंग्रज आरामात राज्य करू शकतात असं गांधी म्हणतात. पण जेव्हा आपण इंग्रजी शिक्षणाला विरोध करू, स्वभाषेत शिक्षण घेऊ, तेव्हा मात्र इंग्रज सत्ताधारी सावध होतील आणि आपल्याकडं लक्ष देतील असं गांधी म्हणतात. आपल्या भाषेतून म्हणजे मातृभाषेतून शिक्षण घ्यावं असं गांधी म्हणतात.
मग अमुक एकाच भाषेतून शिक्षण घेतलं पाहिजे असं गांधी म्हणत नाही. ते असं म्हणतात की आपण हिंदुस्थानातील सर्व भाषांना उजळवलं पाहिजे. म्हणजे एखादं मंदिर पडलेलं असतं आणि ते पुन्हा आपण बांधकाम करतो, नवीन मंदिर उभा करतो, त्याला मंदिराचा जीर्णोद्धार असं म्हणतात. तसंच भारतीय भाषांचं, हिंदुस्थानी भाषांचं झालेलं आहे. त्या भाषांना उजळवलं पाहिजे, त्या भाषांचा जीर्णोद्धार केला पाहिजे, त्या भाषांचा आपण वापर केला पाहिजे, शिक्षणासाठी वापर केला पाहिजे, व्यवहारात बोलण्यासाठी वापर केला पाहिजे, लिहिण्यासाठी वापर केला पाहिजे असं गांधी म्हणतात. ते असं म्हणतात की जी इंग्रजी पुस्तकं आपल्या उपयोगाची आहेत त्यांचं भाषांतर करावं. सर्वप्रथम धर्मशिक्षण आणि नीतिशिक्षण हेच द्यायला हवं असं गांधी म्हणतात. प्रत्येक नागरिकाला स्वभाषा आलीच पाहिजे असं गांधी म्हणतात. हिंदुस्थानात राहणाऱ्या प्रत्येकाला स्वभाषा आलीच पाहिजे. हिंदूला संस्कृत आली पाहिजे, मुसलमानाला अरबी भाषा आली पाहिजे, पारशाला फारसी आली पाहिजे आणि हिंदुस्थानातील सर्व लोकांना हिंदी भाषेचं ज्ञान असलंच पाहिजे असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की हिंदूंनी मुसलमानांची अरबी भाषा शिकली पाहिजे, मुसलमान पारशी यांनी संस्कृत शिकून घेतलं पाहिजे आणि सगळ्या हिंदुस्थानची भाषा, सर्वसामान्य भाषा ही हिंदीच असली पाहिजे. हिंदू मुसलमानांचे संबंध चांगले राहण्यासाठी उर्दू आणि नागरी या लिपी दोन्ही धर्माच्या लोकांनी शिकल्या पाहिजेत असं गांधी म्हणतात. त्यामुळे इंग्रजीला काटा देता येईल, इंग्रजीला फाटा देता येईल. इंग्रजी भाषा शिकल्यानं, व्यवहारात इंग्रजी भाषेचा वापर करण्यानं आपण गुलाम झालो आहोत आणि आपल्या गुलामीमुळं सर्वसामान्य लोक की ज्यांना इंग्रजी येत नाही, इंग्रजी शिक्षणाचं ज्ञान नाही, ते सुद्धा गुलाम झालेले आहेत. त्यांना जर गुलामीतून मुक्त करायचं असेल तर आपण गुलामीतून मुक्त झालं पाहिजे आणि आपण गुलामीतून मुक्त व्हायचं असेल तर इंग्रजी भाषेऐवजी स्वभाषेत आपण व्यवहार केले पाहिजेत असं गांधी म्हणतात. तर अशा प्रकारे ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीच्या चोकडाखालून हिंदुस्थानला मुक्त करण्यासाठी गांधींनी पारतंत्र्यात काही उपाय सुचवलेले होते. त्यातला हा एक महत्त्वाचा उपाय म्हणता येईल आणि तो म्हणजे इंग्रजी भाषेतून व्यवहार न करता स्वभाषेतून व्यवहार करा. त्यांचा हा विचार आजसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांना माहीत होतं, गांधींना माहीत होतं की हिंदुस्थानमध्ये शेकडो भाषा बोलल्या जातात आणि अशा भाषेतून शिक्षण दिलं तर हिंदुस्थानातील लोक स्वाभिमानी होतील आणि ब्रिटिशांच्या गुलामगिरीच्या जोखडात अडकून पडणार नाही. आणि म्हणून इंग्रजी भाषेचे दुष्परिणाम लोकांना समजावून सांगून ब्रिटिशांच्या राजवटी खालून, जोखडाखालून हिंदुस्थानला मुक्त करण्यासाठी इंग्रजी भाषेऐवजी स्वभाषाच, हिंदुस्थानच्या भाषाच कशा आपण शिकून घेतल्या पाहिजेत हे अतिशय प्रभावीपणे गांधींनी या लेखात स्पष्ट केलेलं आहे. तर अशा प्रकारे आजच्या या सदुसष्टाव्या भागात आपण गांधींनी इंग्रजी भाषेच्या शिक्षणाविषयी, इंग्रजी भाषेतून हिंदुस्थानमध्ये जे शिक्षण दिलं जात होतं त्याचे जे दुष्परिणाम गांधींना जे दिसून आले त्या दुष्परिणामांची माहिती आपण आजच्या भाषणात घेतली. आजचं हे सदुसष्टावं व्याख्यान होतं. पुढच्या अडुसष्टाव्या व्याख्यानात आपण गांधींच्या आणखी एका व्याख्यानावर प्रकाश टाकणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.